तर माझ्यासोबत राज्यसभा खासदार सन्मान्य Anil Bonde सर आहेत. बोंडे सर, निष्पाप लोक, धर्म विचारून लोकांची हत्या झाली, केंद्र सरकारने याच्यावर काहीतरी करायला पाहिजे बुवा, असं प्रत्येक भारतीय लोकांचं मन आहे बरं.
नाही, अतिशय वाईट घटना आहे की पत्नीच्या समोर, मुलांच्या समोर बापाचा धर्म विचारला जातो आणि हिंदू आहे म्हटल्याबरोबर त्याला मारल्या जातं, डोळा बाहेर येतो. किती विदारक दृश्य असेल. आणि ही कशी मानसिकता आहे हे कळत नाही, हा कसा धर्म आहे, कोणता धर्म आहे हे कळत नाही. पण पाकिस्तानमध्ये अशा अतिरेक्याचा अड्डा निर्माण झालेला आहे. आणि जे प्रधानमंत्री मोदीजींनी म्हटलं की याला सडेतोड उत्तर दिल्या जाईल, करारा जवाब दिया जाएगा, आणि जे सुरू आहे. तुम्हाला आठवत असेल की इस्रायलमध्ये जेव्हा जो हमला झाला होता, हमासने केला होता, त्यानंतर उत्तर द्यायला 20 दिवस लागले होते. कारण जे काय करायचं ते कॉन्क्रीट करायचं, ताकदीने करायचं, पूर्ण नियोजनबद्ध पद्धतीनं, की समोरच्याची कंबरडं मोडलं पाहिजे. आणि म्हणून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी निश्चितपणे त्याचा जबाब देतील आणि चांगल्या तऱ्हेने पाकिस्तानचं कंबरडं मोडेल. या जगाच्या नकाशावर पाकिस्तान राहील की नाही राहील ही परिस्थिती निर्माण होईल. कारण ही प्रवृत्ती, दहशतवादाला दिलेलं प्रोत्साहन पाकिस्तानला निश्चितपणे भारी पडणार आहे.
तर नक्कीच प्रत्येक भारतीयाच्या मनात आहे की बा असं व्हायला पाहिजे. उत्कृष्ट संघटक, उत्कृष्ट पक्ष बांधणी करणारा माणूस आणि विदर्भातलं असं गाव नाही की ज्या गावात रामदासजी आंबटकर गेले नाहीत. अचानक निर्वेतले एक ज्येष्ठ भाजप, ज्येष्ठ एबीव्हीपीचा कार्यकर्ता, ज्येष्ठ संघाचा स्वयंसेवक, ज्येष्ठ संघटक, काय शब्द आहेत, काय अनुभव आहेत?
माजी आमदार आणि माजी संघटन मंत्री भारतीय जनता पक्षाचे रामदासजी आंबटकर यांचं दुःखद निधन झालं. चेन्नईला ते म्हणजे सेप्सिसच्या आजाराने ॲडमिट होते. खरं जर पाहिलं तर त्यांचं संपूर्ण जीवन संघर्षामध्ये होतं आणि पक्षासाठी तर त्यांनी वाहून घेतलं, म्हणजे एवढ्यापर्यंत की दिवाळीच्या दिवशी सुद्धा ते पक्षाच्या बैठका चुकवत नव्हते. सातत्यानं कोणत्या ना कोणत्या गावात किती लोक आपण भारतीय जनता पक्षाशी जोडू शकू असा त्यांचा आग्रह राहायचा, निग्रह राहायचा. आणि भारतीय जनता पक्षाने त्यांना आमदार म्हणून विधान परिषदेमध्ये नागपूरमधून निवडून आणलं होतं. पण एक असा संघटन करणारा माणूस जो कार्यकर्त्याची काळजी घेतोय, तो त्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये घर करून पूर्णपणे राहतो. आणि म्हणून रामदासजी आंबटकर जाण्याने एक स्पष्टपणे बोलणारा माणूस, चांगला सल्ला देणारा माणूस आणि सगळ्यांना बांधून ठेवणारा माणूस भारतीय जनता पक्षाने गमावलाय. आम्ही सर्वांनी गमावलाय. आमचा मार्गदर्शक आमच्यापासून दूर निघून गेलाय आणि म्हणून ही उणीव निश्चितपणे भरून निघणार नाही. त्यांना मनपूर्वक श्रद्धांजली तर वाहतोच आहे, परंतु त्यांच्या कुटुंबियाला हे सर्व दुःख सहन करण्याची ताकद मिळो ही ईश्वराजवळ प्रार्थना करतो.
विरोधी पक्षाचं एक म्हणणं होतं की तुमच्यात हिंमत असेल तर जातीय जनगणना करा. केंद्र सरकारनं जातीय जनगणनेचा निर्णय घेतला आणि तुम्ही बी म्हणजे त्याच पद्धतीनं तुमची मागणी होती की बा जातीय जनगणना होत आहे, तर केंद्र सरकारनं घेतलेल्या निर्णयाकडे कसा तुम्ही पाहताय?
काल केंद्रीय मंत्रिमंडळाने जी जनगणना होणार आहे त्यामध्ये जातीय जनगणना होईल हे जाहीर केलेलं आहे आणि त्याचं संपूर्ण देशामधून सर्वजण स्वागत करतात. एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की जातीय जनगणना भारतामध्ये 1931 साली ब्रिटिशांनी केली होती. त्यानंतर स्वातंत्र्य झाल्यानंतर कधीही जातीय जनगणना झाली नाही. कालेलकर कमिशन जे OBC साठी बसवल्या गेलेलं होतं त्यांनी जातीय जनगणनेची मागणी केली होती. मंडल आयोगाने जातीय जनगणनेची मागणी केली होती. 2008 मध्ये राष्ट्रीय इतर मागासवर्गीय आयोगाने जातीय जनगणनेची मागणी केली होती, परंतु काँग्रेसवाल्यांनी कधीही जातीप्रमाणे जनगणना केली नाही. त्यांनी कालेलकर कमिशन सुद्धा लावलं नाही, मंडल आयोग सुद्धा लावला नाही, तो VP सिंगांनी लावला. आणि 2010 मध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाची जेव्हा बैठक झाली की संविधानाच्या 246 कलमाप्रमाणे सूचीमध्ये असलेल्या 69 मुद्द्याप्रमाणे जातीय जनगणना केंद्राला करता येते आणि म्हणून तेव्हाच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने मनमोहन सिंगांनी जातीय जनगणनेचा प्रस्ताव ठेवला होता. पण तेव्हाचे गृहमंत्री चिदंबरम यांनी राहुल गांधी यांच्या सांगण्यावरून जातीय जनगणनेला विरोध केला होता. परंतु मागणी होती, केंद्रीय आयोगाने सांगितलं होतं आणि त्यामुळं जातीय जनगणना न करता जातीचा सर्वे, त्याला SECC म्हणतात, सोशल इकॉनॉमिक सर्वे जो होता तो सर्वे करण्यात आला आणि त्याच्यासाठी 4800 कोटी रुपये राखून ठेवण्यात आले. परंतु तो सर्वे 2011ला झाला. 2013 2014 पर्यंत निवडणूक होईपर्यंत काँग्रेसने तो बाहेर आणला नाही आणि जेव्हा 2015ला पाहिलं तर त्या सर्वेमध्ये अक्षम्य चुका होत्या. त्या सर्वेला जर बाहेर आणलं असतं तर देशामध्ये अतिशय मोठा गोंधळ उडाला असता. आणि म्हणून 2014 नंतर जी जनगणना आता होणार आहे, कारण 2021ला कोविडमुळे जनगणना झाली नाही आणि ती जनगणना होणार आहे ती जातीच्या सह होईल. त्या जातीमध्ये किती लोक शिकलेले आहे, शिक्षणाचं प्रमाण किती आहे, आर्थिक स्तर कसा आहे, सामाजिक स्तर कसा आहे, राजकीय प्रतिनिधित्व किती आहे, या सगळ्या गोष्टी या जनगणनेमध्ये पाहिल्या जातील. आणि म्हणून काँग्रेसवाले जे म्हणतात त्या काँग्रेसवाल्यांना मी विचारू इच्छितो की एवढे वर्षपर्यंत स्वातंत्र्यानंतर संधी असताना सुद्धा एकही वेळा जातीय जनगणना करण्यात आलेली नाही, एकही वेळा नाही. म्हणजे काँग्रेसच्या राज्यामध्ये सुद्धा नाही, राज्यालाही करताच येत नाही, कारण त्यांना सर्वे करावा लागतो जो चुकीचा ठरतो. आणि म्हणून केंद्रामध्ये बहुमताचं सरकार असताना सुद्धा कधीही काँग्रेसनी जातीय जनगणना केली नाही. उलट त्यांच्या चिदंबरमनी गृहमंत्र्यांनी त्याला विरोध केला होता. कालेलकर कमिशन, मंडल आयोग आणि इतर मागासवर्गीय आयोगाचा प्रस्ताव धुडकावून लावला होता. आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक क्रांतिकारी निर्णय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या सरकारने घेतलाय. आणि मी हे यासाठी सांगतोय की जे चुकीचा नॅरेटिव्ह पसरवतात, जे आता संजय राऊत जे बोलला की मोदीजीचं सरकार आहे आणि राहुल गांधीचा प्लॅन आहे, राहुल गांधीचा कधीच प्लॅन नव्हता. काँग्रेसवाल्यांनी कधीच जातीय जनगणनेचा पुरस्कार केला नाही. हा खोटा नॅरेटिव्ह जो पसरवतात तो सर्वांनी डोक्यातून काढून टाकावा. क्रांतिकारी पाऊल फक्त नरेंद्रजी मोदी सरकारनेच जातीय जनगणनेचं उचललेलं आहे, एवढं लक्षात ठेवा.
जातीय जनगणनेचा प्रश्न तर लय जुना होता. याच्यासोबत एक प्रश्न लय दिवस झाले असा कानावर येते, ऐकला जाते, वन नेशन वन इलेक्शन हे नेमकी स्ट्रॅटर्जी काय, पॉलिसी काय आणि याच्यात कोणती इम्प्लिमेंटेशन होणं जे राष्ट्रहितासाठी आवश्यक आहे?
भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1950ला संविधान स्वीकारल्यानंतर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये लिहून दिलं होतं त्याप्रमाणे 1952 पासून 1967 पर्यंत जे केंद्रीय निवडणूक आयोग निवडणूक घ्यायचा तेव्हा लोकसभा आणि विधानसभा या संघराज्यामधल्या निवडणुका एका वेळेला व्हायच्या. 1967च्या नंतर 356 कलमाखाली जेव्हा राज्य सरकार बरखास्त करणं काँग्रेसनं सुरू केलं तेव्हापासून राज्याला वेगवेगळ्या वेळेला निवडणुका घ्याव्या लागल्या. आणि म्हणून पूर्ण देशावर किती भार पडावा तर 60,000 कोटी रुपये जास्त जातात एक अलग अलग निवडणुका घेतल्यामुळं. आणि 2 वर्ष कुठे ना कुठे भारतामध्ये निवडणुका सुरू असल्यामुळं 2 वर्ष आचारसंहितेत जातात. त्याच्यामुळं विकास करता येत नाही, पैसा जास्त खर्च होतो. एका आपल्या देशावर 60,000 कोटी रुपये जास्तीचे लागतात. आणि त्यामुळं सगळ्या लोकांचीच मागणी आहे की देशात एका वेळेला निवडणुका झाल्या पाहिजे, लोकसभेच्या आणि विधानसभेच्या, आणि त्या माध्यमातून वन नेशन वन इलेक्शन, एक राष्ट्र एक निवडणूक हा प्रस्ताव समोर आला. आता लोकांची जी मागणी आहे आणि त्यामुळं अमरावतीमध्ये सुद्धा अमरावती सिटीजन फोरमनी 2 मेला 5 वाजता ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृहामध्ये एक परिचर्चा ठेवली आहे. त्यामध्ये पुण्याचे माजी सनदी अधिकारी अविनाशजी धर्माधिकारी येतात आहे.
चार्टर्ड अकाउंटंट राजेश चांडक आहे, प्राध्यापक किशोर फुले आहे आणि नागरिकच मागणी करतात आहे की आम्हाला वन नेशन वन इलेक्शन पाहिजे. कारण असे क्रांतिकारी पावलं यासाठी उचलले पाहिजे की 60,000 कोटी रुपये सरकारचे आणि बाकी उमेदवाराचे तर किती पैसे जास्तीचे खर्च होत असतील ते तर सोडूनच द्या. म्हणून हे पैसे वाचले पाहिजे, देशाचा निधी खर्च होता कामा नये आणि विकासामध्ये आचारसंहितेचा अडचण वारंवार येऊ नये. या दोन गोष्टी महत्वाच्या आहे आणि म्हणून वन नेशन वन इलेक्शन साठी सर्व नागरिक समोर येतात आहे. आपणही अमरावतीच्या या परिचर्चामध्ये सर्वांनी यावं. 2 तारखेला, 2 मेला दुपारी 5 वाजता ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन, अमरावती येथे आणि त्यानंतर नागरिकांच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यामध्ये सुद्धा असे चर्चासत्र घेतले जाते.